झी मराठी वाहिनीवरील appi amchi collector या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे शिवानी नाईक. शिवानीने या मालिकेत appi म्हणजेच अपर्णा ही भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर दीड दोन वर्ष ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत असून या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात कायमचं घर केलंय. तर सध्या मालिकेत appi Arjun Simba म्हणजे त्यांचा मुलगा अमोलसाठी पुन्हा एकत्र येणार असल्याचं पाहायला मिळतंय. तर या मालिकेतील appi Simba ही मायलेकाची जोडीही प्रचंड प्रसिद्धी मिळवत असल्याचं पाहायला मिळतंय. appi amchi collector या मालिकेतून appi म्हणून घराघरात पोहोचलेली शिवानी नाईक पूर्वी कशी दिसायची हे तुम्हाला माहिती आहे का? शिवानीची ही पहिलीच मालिका. यापूर्वी तिने अनेक एकांकिकांमध्ये काम केलं असल्याचं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून समजतंय. त्यामुळे शिवानीला रंगभूमीची आवड असल्याचं दिसून येतंय. तर या व्यतिरिक्त शिवानीने सलाम बच्चे या चित्रपटातही काम केलं आहे. शिवानी ही मूळची छत्रपती संभाजीनगरची असून मालिकेच्या शूटिंगसाठी ती साताऱ्यात राहत आहे. तर अशा या छत्रपती संभाजीनगर ते सातारापर्यंतचा प्रवास केलेल्या शिवानीचं तिच्या फोटोज मार्फत ट्रान्सफॉर्मेशन झालेलं पाहायला मिळत आहे. शिवानी साध्या राहणीमानाला पसंती देते, परंतु अभिनेत्री म्हणून घडत असताना तिने स्वतःमध्ये अनेक बदल केलेले पाहायला मिळाले. दिसण्यापासून अभिनयापर्यंत शिवानीने स्वतःवर काम करत प्रगती केली आहे. त्यामुळे आज शिवानीचा मोठा चाहता वर्गही आहे. शिवाय तिची appi amchi collector ही मालिका अनेकांच्या पसंतीस उतरत असून दररोज नवनवीन ट्विस्ट आलेलेही पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला शिवानीचं हे ट्रान्सफॉर्मेशन आवडलं का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.